सोलापूरच्या होटगी विमानतळावर विमान क्रॅश झाल्याची खबर रुग्णवाहिका व अग्निशमन विभागाला देण्यात आली. अवघ्या अकरा मिनिटांमध्ये सर्व यंत्रणा विमानतळावर पोहोचली. त्यानंतर त्यांनी विमानतळावर जाऊन मदत कार्य सुरू केले. अग्निशामक विभागाने दहा मिनिटांमध्ये आगीवर नियंत्रण मिळवले. पण अहमदाबाद दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर हा मॉकड्रिल करण्यात आला होता. अहमदाबाद दुर्घटनेनंतर देशातील सर्वच विमानतळांवर प्रवाशांच्या सुरक्षेसाठी उपलब्ध यंत्रणांच्या मदतीचा अंदाज घेण्यात आला. सोलापूर विमानतळावर अकरा वाजून दहा मिनिटांनी विमान कोसळल्याची खबर संबंधित यंत्रणेसह स्थानिक रुग्णवाहिका, अग्निशामक विभागाला देण्यात आली. त्यानंतर रघोजी हॉस्पिटल, अश्विनी रुग्णालय, एकशे आठ टोल फ्री क्रमांकाची रुग्णवाहिका अवघ्या अकरा मिनिटांमध्ये विमानतळावर पोहोचली आणि केवळ अकरा मिनिटांमध्ये आगीवर नियंत्रण मिळवले. कोणती यंत्रणा कधीपर्यंत पोहोचते, मदत कार्यात कोणत्या त्रुटी आल्या याचे निरीक्षण विमानतळ अधिकारी अंजनी शर्मा, अग्निशमन विभागाचे प्रमुख राकेश कुमार यांनी केले. यावेळी उत्तर सोलापूर तालुक्याचे तहसीलदार निलेश पाटील, एमआयडीसी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, विजय खोमणे आदी उपस्थित होते. विमानातील प्रवाशांचे नातेवाईक, माध्यमांचे प्रतिनिधी विमानतळावर आल्यावर त्यांना कुठे थांबवायचे, जेणेकरून मदत कार्यात कोणताही व्यत्यय येणार नाही, याचीही व्यवस्था करण्यात आली होती. अशा प्रकारे मॉकड्रिल दोन वर्षातून एकदा होत असतो, पण अहमदाबाद दुर्घटनेनंतर देशातील सर्वच विमानतळांवर असे मॉकड्रिल घेऊन मदत कार्याचा अंदाज घेण्यात आला. त्याचा अहवाल आता केंद्र सरकारला पाठवला जाणार आहे.